नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, स्पर्धा परीक्षा करत असलेला सर्व विद्यार्थी वर्ग आज महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती आलेली असताना नजीकच आलेली जी काय अठ्ठावीस तारखेला राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे, या पूर्वपरीक्षा पुढे जाईल का नाही जाईल या गोंधळात असताना देखील अजून काही जाहिराती महत्त्वाच्या ज्या महाराष्ट्र शासनाच्या येणार आहेत त्या जाहिराती तलाठी असेल, नगर परिषद असेल, कृषी विभागाचे कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभागाची जाहिरात असेल, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरती असेल, सगळ्यात महत्त्वाची वनरक्षक भरती असेल, अशा असंख्य जाहिराती येणं बाकी आहे. आणि आत्ता सध्या महाराष्ट्रात पूर परिस्थिती चालू असताना इतकं मोठं पावसाचं सावट आणि ही विचलित झालेली सर्व परिस्थिती मराठवाडा सगळा महापुरामध्ये सध्या दुःखात असताना सुद्धा बघा विद्यार्थी मित्रांनो, सध्या परिस्थिती शासनाची काय आहे, मानसिकता शासनाची काय आहे, विद्यार्थ्यांची मानसिकता काय आहे, त्याबद्दल एक थोडं थोडक्यात या ठिकाणी चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही थंबनेल बघून या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की निवडणूक आचारसंहिता नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान आता हे सगळ्या गोष्टी चालू होतील. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्यानंतर महानगरपालिकेचा सुद्धा या ठिकाणी निवडणुकीचा समावेश या ठिकाणी होतो आहे. पण तसं पाहता यामध्ये तलाठी आणि नगर परिषद आणि पोलीस भरती, वनरक्षक सगळ्यात मोठ्या महत्त्वाच्या जाहिराती आहेत. या जाहिरातींचा नक्कीच या ठिकाणी काय होणार आहे, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला असेल बघा. आणि यावरती एक चर्चा करावी म्हणून हा व्हिडिओ मी आपल्यासोबत या ठिकाणी शेअर करतोय. आपणही आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. याच्यातून बरीच प्रश्नांचा उलगडा या ठिकाणी तुमच्यासमोर होईल. तुम्हालाही काही गोष्टी या ठिकाणी उलगडून येतील, समजून येतील आणि तुम्हाला तुमच्या अभ्यासाचं डायरेक्शन या ठिकाणी कशा पद्धतीने असावं या गोष्टी तुम्हाला समजून येतील. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की जे काय ह्या जाहिराती येणार आहेत, या जाहिराती कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतात का आताच येऊ शकतात याच्याबाबत या या ठिकाणी मी विश्लेषण करतोय. बघा आता बऱ्याच दिवसापासून एक डाय विद्यार्थ्यांना बऱ्याच खूप वेगवेगळ्या सोर्समधून एक गोष्ट लक्षात येते की तलाठीची जाहिरात आता पुढच्या महिन्यात येणार आहे, पंधरा दिवसात येणार आहे, नगर परिषदेची जाहिरात पुढच्या महिन्यात येईल, पंधरा दिवसात येईल किंवा चार दिवसात पडणार आहे, असं खूप ठिकाणाहून वर्तवण्यात येतं. परंतु सगळ्यात अगोदर ही प्रोसेस बघून घ्या. आत्ता सध्या जे काय महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागाचा अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबतचे जी आर निघत आहेत.
सगळ्या विभागांना आदेश दिलेले आहेत, त्याच्या बाबतीत अस्थायी पदांना या ठिकाणी मुदतवाढ देण्याबाबत जाहिरात निघाली. त्यानंतर मध्यंतरी एक जी आर आला बघा मित्रांनो की जे काही नगर परिषद आहेत, नगर परिषदाचं एक राज्यस्तरीय कमिटी या ठिकाणी नेमलेली आहे आणि ती कमिटी या ठिकाणी सर्व जे काही जाहिराती येतील त्याचं या ठिकाणी संचलन करणारे म्हणा म्हणावं किंवा त्याची देखरेख करणार आहे की त्याच्यावरती नियंत्रण ठेवणार आहे, हे की केंद्रीकरण केलेलं आहे एका ठिकाणी आणि त्या ठिकाणाहून या सगळ्या जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध होतील बघा. म्हणून ह्या गोष्टी सध्या प्रोसेसमध्ये आहेत. मध्यंतरी त्याच्याही अगोदर बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या अधिवेशनामध्ये महसूल विभागाबाबत तलाट्याच्या परीक्षेबाबत पदभरती प्रक्रिया कशा पद्धतीनं होईल काय होईल त्याच्याबाबत प्रश्न विचारले होते, तर त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की ही कारवाई प्रोसेसमध्ये आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना आयोगाचं एक मध्येच आपल्याला एक बातमी बघायला भेटली की आयोग हा केरळचा जो काही लोकसेवा आयोग आहे त्याच्या धर्तीवरती सरळ सेवा पद्धती राबवण्यासाठी त्याचा अभ्यास करण्यासाठी त्यांची कमिटी गेली. आता बघा, आता आपल्याला वाटत होतं की जाहिरात आता येईल, पंधरा दिवसांनी येईल, नंतर येईल, मध्येच आयोगाचं ते सरळ सेवेचं स्टेटमेंट ऐकायला भेटलं, विद्यार्थी वर्गाच्या या ठिकाणी आशा पल्लवित झाली आणि विद्यार्थी वर्गाला असं वाटायला लागलं की आता जाहिराती आता सरळ सेवेच्या बऱ्यापैकी नगर परिषद तलाठी ही सगळी लोकसेवा आयोगाकडे जाईल, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे, म्हणजे एम पी एस सी ही सरळ सेवा कंडक्ट करेल बघा. आणि मलाही वाटतं की एक ऐंशी ते नव्वद टक्के की हे जे काय रखडलेल्या जाहिराती आहेत त्या मला वाटते की लोकसेवा आयोग या ठिकाणी घेईल. परंतु मित्रांनो आता मग सध्याची परिस्थिती काय आहे तर बघा, आता ही जिल्हा परिषद पंचायत समिती साठी प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबरला या ठिकाणी जाहीर जाहीर होणार आहे. त्यानंतरचा जो काही निवडणूक कार्यक्रम आहे तो चालू होणार आहे. मग परिस्थिती कशी असेल बाबांनो की कधी जाहिरात येऊ शकते? तर बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं ह्यावरून आपण एक अंदाज लावूया की जाहिराती जर कधी येऊ शकतात, इलेक्शन नंतर येईल, आधी येईल किंवा तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टीचा उलगडा या ठिकाणी होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीत राज्यातील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस सम पंचायत समितीचा सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाने मंगळवारी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केला. सगळ्या गोष्टी याच ठिकाणी आहेत आणि इथूनच सगळ्या गोष्टी आपल्याला स्पष्ट होणार आहेत, म्हणून मी तुम्हाला ही बारकाईने सगळ्या गोष्टी बघून घेतो. तुम्हाला जर व्हिडिओ जर स्लो वाटत असेल तर तुम्ही फास्ट स्पीडमध्ये जर बघितला तरी काही अडचण नाही बघा. पण हे खूप महत्त्वाचं आहे, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदान होण्याची शक्यता आहे. डिसेंबरचा पहिला आठवडा, मग डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जर मतदान होणार असेल डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात, डिसेंबरचा जो काही पहिला आठवडा आहे तो एक ते आठ तारखेपर्यंत जर मतदान होणार असेल जर मतदान होणार असेल त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे तर विद्यार्थी मित्रांनो त्याच्या अगोदर कमीत कमी बघा, आचारसंहिता लागू होईल. आचारसंहिता लागू झाल्यानंतर तात्काळ त्यांना दहा दिवसाची आठ दिवसाची मुदत दिली जाईल फॉर्म भरायला. फॉर्म भरायला मुदत दिल्यानंतर त्याच्यानंतर तीन दिवसात छाननी होईल. त्याच्यानंतर मुदत काढून द्यायला चार दिवस देतील, म्हणजे नंतर दुसरा आठवडा गेला, म्हणजे तिथं आठ दोन्ही सोळा सो आठ दोन्ही सोळा दिवस गेले. आचारसंहिता लागू झाल्यानंतर मुदत काढून द्यायला झाल्यानंतर प्रचाराला परत आठ दिवस झाले, तीन आठ त्रिक चोवीस दिवस या ठिकाणी झाले. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर जर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मतदान होणार असेल तर आचारसंहिता कधी लागेल? चोवीस दिवस अगोदर लागेल. म्हणजे एक डिसेंबरला जरी ही प्रोसेस सुरू झाली पहिल्या आठवड्यातली तरी आचारसंहिता कधी लागणार आहे? एक महिना अगोदर, म्हणजे डिसेंबर. मग हे नोव्हेंबरचं घ्या तुम्ही, नोव्हेंबरमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल. ओके, आता आपल्याकडे बघा आजपासून ते नोव्हेंबरपर्यंत किती दिवस शिल्लक आहेत? फक्त ऑक्टोबर महिना शिल्लक आहे. लक्षात असू द्या, ऑक्टोबर महिन्यात. आता बघा या ऑक्टोबरमध्ये आता जी काही जाहिराती आल्या होत्या आजच्या दिवसाच्या अगोदरच्या जाहिराती, महानगरपालिकेच्या असतील, धर्मदायच्या असेल, बघा इतर काही जाहिराती आलेल्या असतील, त्या जाहिरातींचं पेपर होणं बाकी आहे. ओके, आता हे पेपर झाल्या, हे पेपर होतील, परंतु आता नवीन जाहिराती आपण जे काय लक्ष लागून राहिलेलं आहे त्याच्यामध्ये तलाठी असेल, तलाठी आहे, नगर परिषद, नगर परिषद, त्यानंतर वनरक्षक, त्यानंतर पोलीस भरती. सगळ्यात मोठी सगळ्यात मोठे हे जाहिराती म्हणजे सगळ्यात जास्त विद्यार्थी ह्या परीक्षेला फॉर्म भरणारे असतात, ह्या परीक्षेकडे ह्या जाहिरातीकडे आस लागून राहिलेले आहेत. म्हणून मी हे थोडक्यात हे घेतो, बाकी अजून असंख्य जाहिराती आहेत. मग मला सांगा, चोवीस दिवस अगोदर लागतील. एक डिसेंबरला जर मतदान होणार असेल तर चोवीस दिवस अगोदर आचारसंहिता लागेल, म्हणजे नोव्हेंबर हा पूर्ण आचारसंहितेत जाईल. नोव्हेंबर हे तर तुम्हाला मान्य आहे, पूर्ण नोव्हेंबर आचारसंहितेत जाईल. मग नोव्हेंबर पासून जर आचारसंहिता लागणार असेल आणि त्यानंतर तिथून पुढच्या काळात तुम्हाला आजपर्यंत अनुभवी विद्यार्थ्यांना हे तर स्पष्ट माहिती आहे की आचारसंहितेच्या काळात कोणती जाहिरात येत नाही, बऱ्यापैकी पेपरही होत नाहीत, कारण जेवढे शासकीय कर्मचारी असतात ते सगळे निवडणूक निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये गुंतलेले असतात, ज्याला त्याची ज्याचं त्याचं काम विभागून दिलेलं असतं. बघा, त्यामुळं याकडे जास्त बऱ्यापैकी लक्ष दुर्लक्षित होतात. त्यामुळं जरी जाहिराती आचारसंहितेच्या अगोदर आल्या असतील तरी आचारसंहितेत पेपर बऱ्यापैकी होत नाही, होत असतील तुरळक ठिकाणी पण होत नाहीत असं माझं म्हणणं आहे. बघा, त्यामुळं जाहिराती तर येतच नाहीत. मग जाहिराती कधी येतात? डिसेंबर पंधरा ते आता बघा हे पंचायत समिती जिल्हा परिषदेचा झाला पहिला आठवडा, म्हणजे पहिला पंधरवाडा त्यात गेला, नंतर दुसरा पंधरवडा नगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमध्ये जाईल, म्हणजे डिसेंबर पूर्ण त्यात उलटला. त्याची पूर्ण प्रोसेस करून जानेवारी अखेर त्यांना न्यायालयात सादर करायची की आम्ही प्रोसेस ही सगळी पूर्ण केलेली आहे. बघा तो निवडणूक निवडणूक विभागाचा काय असेल तो, म्हणजे आता जो एक महिना राहिलाय या महिन्यात ह्या ज्या विभागाचं जी काय प्रोसेस आहे ही प्रोसेस कोणाचा आकृती बंदच राहिला असेल, कोणाची वित्त विभागाची मान्यता राहिली असेल, कोणाची अजून काही ठिकाणी रिक्त पद आहेत त्यांचा अहवाल गोळा करायचे राहिले असतील, बऱ्यापैकी बऱ्या बऱ्यापैकी कृषी विभागाचं जर बऱ्यापैकी राहिले. आता मागच्याच पंधरा दिवसापूर्वी मागच्या दोन चार दिवसापूर्वी कृषी विभागाचे कृषी मंत्र्यांनी सांगितले की पंधरा दिवसात आम्ही आकृतीबंध मंजूर करू. आता पंधरा दिवसात आकृतीबंध वर्षात झाला नाही तर पंधरा दिवसात आकृतीबंध तयार करून मंजूर करायचा आहे, तयार करून मंजूर करायचं आहे आणि मंजूर करून वित्त विभागाला मान्यता द्यायचं आहे. वित्त विभागाकडे काय ते फक्त एकच आकृतीबंध आलेला आहे का? भरपूर अशा गोष्टी असतात की त्या मंजुरीसाठी आलेल्या असतात. आता सगळं हे असताना सुद्धा राज्यामध्ये पूर परिस्थिती आलेली आहे, यांना मदत करायची, मग वित्त विभागाने सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. आता तेवढं आपल्याकडं आर्थिक पाठबळ आहे का, त्याला मान्यता द्यायची का, तो तसंच ठेवून द्यायचा, अशा बरेच बारके बारीक बारीक जर गोष्टी बघून बघ बघितल्यानंतर आपल्याला जरा थोडं त्याच्यामध्ये दिरंगाई दिसून येते, म्हणजे त्यासाठी खूप वेळ लागेल असं दिसून येतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, मग मूळ मुद्दा काय आहे की जर जाहिराती आता ह्या महिन्यात जर येणार असतील, म्हणजे ह्या महिन्यात म्हणजे मी आता ऑक्टोबरचं बोलतोय, सप्टेंबर चालू आहे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये तर आचारसंहिता लागेल. मग ऑक्टोबरमध्ये जर जाहिराती येणार असतील तर विद्यार्थी मित्रांनो ही जाहिरात येण्यासाठी आकृतीबंध मंजूर होऊन वित्त विभागाची मान्यता मिळून तो वित्त विभागाची मान्यता मिळून त्यानंतर ते प्रत्येक विभागाला यावं लागतंय, ते तो विभाग पूर्ण जाहिरात तयार करतो, त्याला परत मान्यता मिळून ते जाहिरात प्रसारित होते. आता यापैकी अशी कोणती गोष्ट आहे म्हणजे ह्या दिलेल्या तलाठी, नगर परिषद, वनरक्षक, पोलीस भरती ह्यांचं सगळ्यांचं आकृतीबंध गेलेत, मंजूर होऊन आलेत आणि फक्त जाहिरात प्रसिद्ध होणं बाकी आहे. अशी परिस्थिती अजून कुणाचीच नाही. त्यामुळं जर या प्रोसेस करायची असतील तर स्पेशल डिपार्टमेंट, स्पेशल कमिटी त्यावरती नेमून ही प्रोसेस फास्ट करून घ्यावं लागेल, तेव्हा ह्या ऑक्टोबरमध्ये जाहिराती येऊ शकतात बरं का, तरच तर ह्या ऑक्टोबरमध्ये जाहिराती येऊ शकतात. अन्यथा हा जर काळ लोटला, ऑक्टोबर हा महिना जर लोटला, ऑक्टोबर जर महिना हा गेला असाच, तर समजा नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता, डिसेंबरमध्ये इलेक्शन आणि डिसेंबरच्या लास्ट वीकमध्ये ह्या सगळ्यांचं रिझल्ट आणि त्यानंतर सगळे सामान्य परिस्थिती होणार आणि तिथून पुढं सगळे ज्या त्या कामाला लागल्यानंतर ह्या जाहिराती प्रसिद्ध होतील, म्हणजे जानेवारी उजळला. तर मग आपण आता या परिस्थितीमध्ये करायचं काय, तर तुम्ही या आत्ताच्या घडीला मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान जितका जोर देऊन करता येईल, आउट ऑफ मार्क पडतील तितकं तुम्ही करा.
तेवढं तेवढं तुम्ही करा तरच त्या ठिकाणी तुम्हाला ह्या गोष्टीचा पुढे जाऊन फायदा होऊ शकतो. पण आता अजूनही मी एक गोष्ट सांगतो, जर ह्या प्रोसेस फास्ट झाल्या तर जाहिरात येऊ शकते ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात का होईना, कारण पुढे जाऊन इलेक्शन आहे, त्यांनाही मतदानाची गरज आहे. खरी गोष्ट सांगता गेलं जर जाहिराती काढल्याच ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जाहिराती येऊ शकतात, ठराविक जाहिराती येऊ शकतात, त्याच्यामध्ये वनरक्षक आणि पोलीस भरतीचा समावेश असू शकतो. पोलीस भरतीचा तर शंभर टक्के असू शकतो. फक्त जाहिरात फक्त जाहिरात येऊ शकते, पण प्रोसेस कधी होईल नंतर, सगळ्या ह्या गोष्टी रिकाम्या झाल्यानंतर, कधी नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारी नंतर तिथून लास्ट आठवड्यात तुमचं त्या ठिकाणी शेड्यूल पडेल पोलीस भरती, जर पोलीस भरती आता आली तर. सगळ्यात महत्त्वाचं. मग तुम्ही आता यावर गोष्टीवरून तुम्ही अंदाज लावू शकता. बघा आता ह्याच्यात काय सांगितलंय की राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी राज्य निवडणूक आयोगाने एक जुलै दोन हजार पंचवीस ची मतदार यादी त्यांचा भाग आहे, तो त्यांचा तो विषय आहे सगळ्यात महत्त्वाचं. दुसऱ्या टप्प्यात नगरपंचायत आणि नगर परिषदांसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी मतदान होईल. म्हणजे पहिल्या टप्प्यात डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जेवढ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आहेत त्यांचा मतदान होईल. म्हणजे डिसेंबरचा पहिला पंधरवडा हा आपण समजायचं की पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी, आणि डिसेंबरचा जो काय दुसरा पंधरवडा असेल, दुसरा पंधरवडा दुसरा पंधरवडा तो नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिकांसाठी मतदान होईल. बघा असा महिना हा जो डिसेंबरचा आहे तो डिसेंबरचा त्याच्यामध्ये जाईल. आता इथून पुढं तुम्हाला अजून जर काही गोष्टी माहीत नसतील तर अजूनही सांगतो की राज्यातल्या चाळीस टक्के ग्रामपंचायतचं मुदत या ठिकाणी चौदा जानेवारीला संपते. ते झाले की चौदा जानेवारीपासून त्या ग्रामपंचायतीच्या इलेक्शनची तीस टक्के तीस ते चाळीस टक्के ग्रामपंचायती अशा आहेत की त्याची मुदत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला संपते. परत त्यांची आचारसंहिता लागेल चौदा जानेवारी संपते, म्हणजे त्याची आचारसंहिता कधी लागणार, त्याच्या अगोदर चालू होणार. किंवा एक दोन महिने जरी त्यांनी लेट केली तरी पुढे जाऊन जानेवारी सोडून थोडा आराम करून नंतर फेब्रुवारीमध्ये का होईना त्यांना इलेक्शन परत त्याचं घ्यावं लागेल. म्हणजे परत जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून ह्या ग्रामपंचायत ग्रामपंचायतीसाठी राज्य निवडणूक आयोगाकडून आचारसंहिता लागू होईल. अशी परिस्थिती आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु या सगळ्या गोष्टी होत राहणार आहेत, निवडणुका होत राहणार आहे, निसर्गाची आपत्ती येत राहणार आहे, शासनाची दिरंगाई आहे, त्यांच्या ज्या काही बाबी आहेत, जाहिरात येण्यासाठी काही अडचणी आहेत, त्याही गोष्टी होत राहणार आहेत.
आणि वेळ जाणार आहे. तसं वेळ जात असताना आपण या गोष्टीकडे जास्त लक्ष न देता आपलं जे काय डायरेक्शन आहे, आपलं जे काय लक्ष आहे, ते जे काय लक्ष आहे, जे काय डायरेक्शन आहे, जी दिशा आहे अभ्यासाची, ती जी ठरलेली आहे त्याच दिशेनं मार्गक्रमण करायला तुम्ही विसरायचं नाही. का तर आपल्याला निवड यादीमध्ये नाव आणायचंय, आपलं जे काय लक्ष ठरलेलं आहे ते लक्ष साध्य करायचंय, आपलं जे काय ध्येय आहे ते ध्येय साध्य करायचंय आणि आपलं शासकीय नोकरी मिळवण्याचं स्वप्न या ठिकाणी तुम्हाला जर साध्य करायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल आणि या ठिकाणी तुम्हाला त्या दिशेने मार्गक्रमण करायचं असेल तर या गोष्टी चालूच राहणार आहेत. आपल्याला या गोष्टीकडे लक्ष देऊन जमायचं नाही. आपण अभ्यासावरती लक्ष केंद्रित केल्याशिवाय पर्याय नाही आणि जो अभ्यासावर या काळात लक्ष केंद्रित करेल अशा विद्यार्थ्यांनी निवड यादीमध्ये नाव यायला तीळ मात्र शंका मनात बाळगू नये. मात्र त्यासाठी अहोरात्र स्टडी करावाच लागणार आहे, त्याच्यामध्ये तडजोड करता कामा नये. ह्या गोष्टी होत राहतील. आता सध्या परिस्थिती बघा ना, अठ्ठावीस तारखेला पेपर होणार आहे आणि टेलिग्राम असेल, इतर ठिकाणून सोर्स असतील, त्यावरून आता खूप चर्चा चालू की परीक्षा पुढे जाईल. राजकीय क्षेत्रातून निवेदन येत आहेत की परीक्षा पुढे टाकला पुढे टाकला. आयोग ऐकत आहे का? आयोगाने स्पष्ट सांगितलं की आम्हाला परीक्षा घ्यायला काहीही अडचण नाही आणि उद्या आता परवा दिवशी अठ्ठावीस तारीख आहे. अशा स्थितीत विद्यार्थी संभ्रमात पडतो, गोंधळात पडतो आणि अभ्यासावर परिणाम होतो. त्यामुळं या बाकी गोष्टीकडे अजिबात लक्ष न देता आपलं ध्येय साध्य करण्याकडे त्या दिशेनं आपली वाटचाल असायला हवी. बघा, विचलित होत असतात, लक्ष खूप विचलित होणाऱ्या घटना नेमकं पेपर जवळ येईल त्यावेळेस घडत असतात, पण आपण किती स्टेबल राहायचं हे आपण स्वतः ठरवायचं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की येणाऱ्या आता काळामध्ये ह्याच्या जी काय परीक्षा आता होते याच्यामध्ये आपण अभ्यास करत असताना कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं, या सगळ्या गोष्टी आपण ठरवायला हव्यात, आपण ठरवायला हव्यात. तुम्हाला कोण सांगायला येणार आहे का? नाही. आणि म्हणूनच तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी स्टेबल राहावं, लक्ष देऊन राहावं, आपल्या ध्येयाकडे वाटचाल करावी, म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत आहे. आता शेवटी कसं आहे, किती तुम्ही मनावरती घेता, त्याच्याकडे किती लक्ष देता, हे तुमचं तुमच्यावरती आहे शेवटी. आता आमचं सांगायचं काम आहे, तुम्ही त्याच्यावर स्टडी किती करताय किती करत नाहीत हे तुम्ही ठरवा. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती धर्मादाय आयुक्तालयाची जी जाहिरात आली त्याच्याबाबत तुम्हाला थोडक्यात माहिती देतो की आम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती फुल फोकसने टी सी एस पॅटर्ननुसार या ठिकाणी ही बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये एक वर्षाच्या व्हॅलिडिटी करता आपण विद्यार्थ्यांना देऊ केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, फुल फोकस टी सी एस आहे. तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच धर्मादाय आयुक्तालयाचा जो सिलेबस आहे त्याच डायरेक्शनने ही बॅच तयार केलेली आहे. ही बॅच घेण्यासाठी तुम्ही काय करा, इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीस नावाने ही बॅच परचेस करा. जर काय अडचण आलीच तर आमच्या या मोबाईल नंबरवरती ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या नंबरवरती संपर्क करा किंवा तुम्ही पुण्यात असाल तर इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा पत्रमारुती चौक नारायणपेठ पुणे या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष येऊन भेट देऊ शकता आणि बॅचबद्दल माहिती घेऊ शकता. आता या सगळ्या गोष्टी होत असताना पुन्हा एकदा मी तुम्हाला एक आश्वासित करू शकतो की फक्त तुम्ही लक्षात असून द्या की जर जाहिराती आल्याच ह्या, जर यातली जाहिरात दिली तर ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला या ठिकाणी जाहिरात देऊ शकतात पोलीस भरतीची, वनरक्षकची. अदरवाईज मला वाटत नाही की जाहिराती आत्ता लगेच येतील, परंतु ऑक्टोबरमध्ये शेवटच्या पंधरा दिवसात काय घडतंय याकडे आपलं लक्ष ला, लागून राहिलेलं असणार आहे. पण तुम्ही तुमच्या अभ्यासावरचं लक्ष हटून द्यायचं नाही, कारण तो ते तुमच्या भल्याचे. जाहिरात येणारच आहे, पण अभ्यास करणं हे तुमच्या हातात आहे, जाहिरात देणं हे शासनाच्या हातात आहे. हे वाक्य लक्षात असू द्या. अभ्यास करणं तुमच्या हातात आहे, जाहिरात देणं हे शासनाच्या हातात आहे. जाहिरात देणं, जाहिरात काढणं रिक्त पदांची हे आपल्या हातात आहे का? तर अजिबात नाही, हे आपल्या हातात नाही. आपल्या हातात फक्त अभ्यास करणे. तर तुम्ही निरंतर अभ्यासाकडे तुमची वाटचाल असू द्या. बाकी अपडेट तर आम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवतच राहू. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर तो तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आपलं अभ्यासावरचं लक्ष आहे असंच केंद्रित करा. अजूनही विचलित होऊ नका. अठ्ठावीस तारखेला जी परीक्षा होणार राज्यसेवेची पूर्व परीक्षा, त्यासाठी तर माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेतच. परंतु या सोशल मीडिया असेल, टेलिग्राम असेल, इतर काय तुमचे सोर्स असतील की परीक्षा आता होईल का नंतर होईल, तर ते यावरती लक्ष न देता तुम्ही अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करा. जाहिरात आज न उद्या शंभर टक्के येणार आहे, शंभर आणि शंभर टक्के येणार आहे, त्यात एक तीळ मात्र ही शंका नाही. काळ्या दगडावरची रेषे की जाहिरात आज न उद्या येणारच आहे. फक्त अभ्यास तुमचा कंटिन्यू राहू द्या. बाकी विषय राहिला की <coughs> परीक्षा एम पी एस सी कडे जाणार का नाही, या गोष्टी सुद्धा पंधरा ऑक्टोबर नंतर बाकीच्या दहा दिवसात म्हणजे पंधरा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर या दहा दिवसात सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि सव्वीस ऑक्टोबरला मी तुम्हाला सांगेल की परीक्षा एम पी एस सी कडे जाणार आहे का T C S I B P S घेणार आहे. पंचवीस ऑक्टोबरला मी व्हिडिओ, सव्वीस ऑक्टोबरला व्हिडिओ घेऊन सांगेल की कोणत्या परीक्षा एम पी एस सी कडे शंभर टक्के जाणार आहेत आणि त्या जातील तर त्यावेळेस तुम्हाला कन्फर्म करून तुम्हाला त्यावेळेस सांगेल की ह्या परीक्षा आयोग घेणार आहे. बघा, तुर्तास मी या ठिकाणी थांबतो आणि भेटूया पुढील नोटिफिकेशन अपडेटमध्ये. धन्यवाद.